कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सखी आणि सख्यांनो? आणि मी कशी वाटते माझ्या साऊथ इंडियन लुकमध्ये? एकदम साधा सिम्पल साऊथ इंडियन लुक. आयुष्यपत मला कधी कधी कळतच नाही मी कसा दिसतोय, म्हणजे कसा दिसतोय म्हणजे कशी दिसते. कधी कधी असं वाटतं एकदम मी सुकडं सुकडं मेंटेन मेंटेन वाटते, कधी कधी असं वाटतं मी जाडू जाडू वाटते, कधी कधी असं वाटतं कालूराम वाटते, आणि कधी कधी वाटते आहा गोरी गोरी वाटते. काही कळणं झाले माझं काय झालं. गावाला आल्यानंतर पाकच अवतार बिघडलाय. चक्क 1.5 महिना झाला मला गावाला येऊन. आणि हा व्हिडिओ आहे ना, माहीतच नाही कधीचा व्हिडिओ आहे, मी विसरली. माझ्या मोबाईलमध्ये डब्बा म्हणजे भरत आलाय ना, तेव्हा मला व्हिडिओ सापडायला लागलेत. आहे जाऊ दे आता, लय झालं रामायण महाभारत. आता आम्ही कुठं चाललो ते सांगतो. आम्ही चाललो येळगावला वास्तुशांतीला. आणि नंदुबाई तर आलेलीच आहे, त्यांची पोरंसुद्धा आहेत. वास्तुशांतीला म्हणजे माझ्या सासूबाईचे मोठे भाऊ आहेत ना, त्यांच्या मुलीचं घर बांधले, त्या वास्तुशांतीला आम्ही चाललेलो आहे. झालं का?
झालं ग बाई, गप सगळं व्हिडिओ टाकत.
आईचे आणि नंदुबाईचे घरातनंच पाकिटं बनवायला चाललेली होती आणि आम्ही चाललेलो दुपारच्या वेळेस. एवढं कडक ऊन लागत होतं ना, त्यात वडाप आम्हाला कधी भेटणार होतं. जाऊन फाट्यावर उभा राहिलो एवढ्या कडक त्या उन्हामध्ये. ह्या टायमाला कारभाऱ्यांची लय आठवण झालेली आहे. जर कारभारी असते मस्तपैकी स्कूटीवरती टंगडं टाकून निघून गेलो असतो, भुरभुरभुर आणि भुरकीनं आलो असतो. जाऊन 10-15 मिनटं थांबलो तरी काही गाडी ना झाले, कारही ना झाली. शेवटी अर्ध्या तासानंतर एक डुगडुग आलं, कसं तरी आम्हाला भेटलं.
हे बघा रे दोघं, इकडे बघ. हा, इकडे विहान. आजा गेला आमचा. आजा गेला का? हो, आम्ही कराडवर येताना असेच लावलेले होते.
ह्याला म्हणतात ट्रॅक्टरची गाणी. हो, मी असल्या गाण्यांना डायरेक्ट ट्रॅक्टरची गाणी बोलते, कारण का ट्रॅक्टरवरती टेम्पो, ट्रक आणि गावाला आल्यावर डुगडुगमध्ये असलीच गाणी ऐकायला भेटतात, जुनी गाणी. एकतर तो घाटाचा आमचा रस्ता वळणा वळणाचा, त्यात ही मस्तपैकी 90ची गाणी. आ हा हा, काय गाणं वाटत होतं, काय भारी वाटत होतं. सगळेजण खुश होते, फक्त ही आपली बारकी सासू तेवढी फुगलेली होती, कारण का आम्हाला कुठं पण बाहेर जाताना नवीन कपडे घालायला आवडतच नाही. त्यामुळे आमची दरवेळचीच नाटकं आहे, घरातनं बाहेर निघायचं की आम्ही रुसतून फुगतो, मला नवीन कपडे नको आहे, नवीन कपडे टोचतात आहे, मला जुनी कपडे दे घालायला. आता चार माणसात न्यायचं बी जुनी कपडे घालून. आयुष्यपत एक तर वैताग आलेला. येळगावमध्ये आम्हाला दुसरं वडा भेटला आणि चक्क पेप्सीच्या गाडीत आम्ही चाललो.
काय खायला? पेप्सीच्या गाडीत.
कुंभोडेवाडीपासून येळगाव काही जास्त लांब नाहीये, पण गाडीवर गेलं तर अर्ध्या तासातच पोचल. पण ना ते आतल्या बाजून असल्यामुळे 2 वडा चेंज करायला लागते ते. मग असलं डोक्याला ताप होऊन बसतं ना, एका गाडीतनं उतर दुसऱ्या गाडीतनं, मग दुसरं वडाप येस तर अर्धा तास वाट बघत बसा. आणि तिथनं उतरून पण रानातनं रस्ता आहे बरं का, कारण का त्यांचं घर बांधलेलं आहे, ते शेतामध्ये घर बांधलेलं आहे. आई शपथ, आता खरं सांगू का तुम्हाला, ही साडी आहे ना माझी नाही आहे, ही साडी आहे आईची.
गावाला आल्यापासून एवढे कार्यक्रम अटेंड केलेत, लग्न बिग्न हे ते सगळं, साड्या सगळ्या संपलेल्या. आणि माझी ही आईची साडी आहे ना, माझी फेवरेट आहे. म्हणजे आमचं चालतं, आईची साडी मी नेसते, माझी साडी आई नेसते, नंदुबाई, आम्ही एकमेकांच्या एक साड्याला एक्सचेंज करतो, त्यामुळे जरा नवीन लुक वाटतो ना. आणि चार पोरी कशी काय? मी काय गावाला जास्त कोणाला ओळखत नाही, त्यामुळे नंदुबाई मला सगळ्यांच्या स्टोऱ्या सांगत होत्या, कोणाला किती पोरं आहेत, कोणाला किती पोरं आहेत, कोण काय करते, कोण काय करते. आता आम्ही डायरेक्ट वास्तुशांतीच्या घरात न जाता आईच्या बारका भाऊ आहे ना, म्हणजे माझ्या सासूबाईचा बारका भाऊ, त्यांच्या घरी, म्हणजे माझ्या मिस्टरांच्या मामीच्या घरी आम्ही डायरेक्ट गेलो. 2 नंबरची मामी ना, ही आहे आईची बहीण.
बघा इकडं.
आईशपथ, आईला आमच्या 2 भाऊ आणि किती बहिणी आहेत त्या, 1 2 3, 3 का 4 बहिणी आहेत त्या.
हा, दिसतंय दिसतंय, चांगले दिसतंय. अरे काय पापड केले वाटत.
ओले मोठी फॅमिली आहे, डोक्यात नाही राहत बघा. त्यांचं घर पण मी बघितलं नव्हतं ना, 2 नंबरच्या मामीचं ते घर बघायला गेलो. मस्तपैकी इकडं मामीनं वाळवण म्हणजे उन्हाळ्याचं काम करून ठेवलेलं.
ती कोणाचं घर आहे? हा, ती कोणाचं घर आहे?
त्यानं मला ओळखलंय. हाय कर. वडाप करत करत आलेलं, त्यामुळे आम्हाला पोचायला एवढा उशीर झाला की सगळेजण पूजेवरनं येऊन निघून गेलेले. आमचं माझं एकटीचं खानदान शेवटी सगळ्यात शेवटी होतं बघा. तिथं पाया वगैरे पडलं आणि तिथं म्हातारी आई म्हणजे माझी आजी सासूच होती. मस्तपैकी का ऑरेंज कलरची नऊवारी साडी नेसलेली होती. लागलीच तिथं जेवण म्हणजे महाप्रसादसुद्धा होता. बसलो मग पंक्तीला, एवढी शेवटची पंगत राहिलेली होती. आता तुम्हाला मी कोण माझं काय लागते ना हे सांगायला गेलं ना तुम्ही पण कन्फ्यूज व्हाल आणि मी पण सांगता सांगता कन्फ्यूज व्हाल. ही होईल, ही तर तुम्हाला माहिती आहे माझी चुलत जाऊ लागते, तिच्याच मोठ्या बहिणीची पूजा होती, समजलं ना. तिनं ती टीव्ही घेतलेली, म्हणजे आहेर देतात ना, तेच आहेर घेतलेलं होतं. ती सांगत होती मी घेतलेली टीव्ही तेवढी दाखव. गावाला आल्यापासून एवढ्या कार्यक्रमाला मी गेले ना, आणि प्रत्येक कार्यक्रमामध्ये पंक्तीला जे मांडी घालून बसायचं, पत्रावळी आणि द्रोवण, शेक भात आणि शिरा, वा तो खायला पण कंटाळा येईना झालाय आणि वाढणाऱ्याला पण कंटाळा येईना झालाय.
इकडं किचन, तिकडं हॉल.
आता रेश्माताईची लय रिक्वेस्ट होती व्हिडिओमध्ये घर दाखव कसं झालंय ते. आता एंट्री केल्या केल्या पहिल्यांदा हॉल आहे, इकडं उजव्या बाजूला किचन आहे, किचनमधूनच बेडरूममध्ये जाता येते. आणि ही मामी आहे म्हणजे मोठी मामी, आणि ती मगाशी बघितलेली ती बारकी मामीचं घर होतं. आणि तिकडं हॉलमधूनच, हॉल नाही सॉरी बेडरूममधूनच संडास बाथरूमकडे जाता येतं आणि हॉलमधून पण दरवाजे आहे. आणि हे कपाट पण कोणाकडून तरी आहेर आलेलं आहे. मला वाटतंय जिची पूजा होती ना त्याच्यापेक्षा जास्त रेश्माताईला म्हणजे त्यांच्या बारक्या बहिणीला इंटरेस्ट आहे. अजून जिची पूजा आहे ती मी तर दाखवलंच नाही, कुणाची पूजा आहे ती आलीच नाही व्हिडिओमध्ये बाया, तोपर्यंत हिचंच घर समजा तुम्ही.
हा, छान आहे. जाऊ दे की ग हा.
हा हा, आता तेवढं माहित नाही मी कुणाला.
याचं चालू करायचं, याचं बंद करायचं.
हा, घेतलं घेतलं.
माझं मला होईना झालं तर मी काय करू?
झालंय आमचं, आम्हाला पण, आम्हाला आमचं पण माझं, तुझ्यापेक्षा आमच्या मागं काम आहे.
दाखवते की म्हाताऱ्याची बहीण म्हणून. हा
हा.
बहीण नाही, जावई.
जाऊ, हा जाऊ जाऊ जाऊ. पदर घेतला बघ.
बर, म्हातारी माणसं अशीच असतात.
हो.
हा, बोलून सांग म्हणजे झालं.
हा घेतला, काढला काढला.
व्हिडिओ मध्ये.
तर त्याला व्हिडिओ मध्ये यायचं तर कसं करते.
हा, तो
हो.
त्याची बी घ्या.
काय म्हणतो, ए, नीलमचं फोटो हे व्हिडिओ कुठं आहे?
हा या वय, काय म्हणतो सांग.
Nilam Kumbhawade.
Kumbhawade.
हा, आता काकी म्हणतोय, आता काकी.
हा, मला म्हणतो बाबा नीलम कुंभवड्यांचं तुम्हाला बघायचं असं म्हणा ना व्हॉट्सअपला.
अबा आता बघ, आता तुला घेतलंय हा, मग तू दिसशील.
ऐकायला सर, ऐकल तुला.
हाय कर, तुझं नाव सांग.
समर्थ.
हा. ते सफेद शर्टवाले माझ्या आईंचे म्हणजे सासूबाईंचे भाऊ होते मोठे, त्यांच्या मुलीच्या घरची पूजा होती. आणि जी दिसली ना ती म्हातारी आहे ना पहिली दाखवलेली, त्यांची जाऊबाई होती. लय किचकट नातं आहे हो, मला नाही सांगता येत आहे. आणि जी पहिल्या फोटोमध्ये मोरपंखी साडी घातलेली होती ना ती तिच्या घरची पूजा होती. सांगते काही जास्त मला व्हिडिओ काढायला नाही भेटले, परत आम्हाला रिटर्न यायचं होतं, परत संध्याकाळी आम्हाला वडा भेटते नाही भेटते, थांबत थांबत लिफ्ट मागत मागत कसं तरी आम्ही आमच्या फाट्यावर एकदाचं पोहोचलो. अवतार लय बिघडलेला होता, मज्जा पण तेवढीच आलेली होती. कसं तरी आमच्या फाट्यापर्यंत पोहोचलो. पण तुम्हाला माहिती आहे आमचं घर डोंगरावर आहे, तर इथनं चालत जायचं होतं. आईचं दुखायला लागलेले पाय, तेवढ्यात आली रेश्माताई मागणं, मग रेश्माताईला उतरवलं आणि आईला गाडीवर बसवलं आणि घरापर्यंत सोडलं कसं तरी.
आता मावशे, आता लाईट गेली जर आली ना, जरा मी चालू करतो मी.
जरा बघ चालू करून येते का?
आता लाईट गेली, मी पाणी तर कोणी बंद झालं असेल.
येणार पाणी.
आता सखींनो ना पूजेवरून आल्यानंतरच्या ना दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. आता सारखं सारखं व्हिडिओ काढायचा मला पण कंटाळा येतो, एवढं मागं काम असतं त्यातल्या त्यात कसं तरी व्हिडिओ काढते, त्यामुळे 2-3 दिवसाचं एकत्र करून तुम्हाला व्हिडिओ दाखवत असते. आता ना ते पूजा झाली त्याच्या दुसऱ्या दिवशी दुपारचं, म्हणजे सकाळपासून दिवसभर सगळं काम झालेलं होतं आणि दुपारची वेळ होती. आणि हा तो दिवस होता की आज मी माझ्या आजोळा जाणार होती. आणि काय झालं, जसं हवामान खात्याला कळालं की त्या मी जाणार आहे, तसं 2 वाजल्यापासून जे वातावरण बदललं, कडक ऊन होतं कडक, आणि जी हवा सुटली, ढग आलं, असली भुरभुर भुरभुर हवा सुटलेली.
जायचंय आता, मामा आला इथं, मामा आलाय. त्याच्या खाली नको, ते घाण पाणी येतं. मामा आलाय बरं का इथं.
पोरांची काय एवढी पाऊस पडायला सुरुवात झाली, म्हणजे अगोदर सांगून ठेवलेलं की आम्ही आज भिजणार आहे.
आई ड्रम ड्रम लाव.
ड्रमवरच पडतंय, ड्रमवरच पडतंय.
अरे दादा, इथं कसं काय फुटलं काय? पोराने बॉल काय केलं का काय?
नाही भरून व्हायला लागले, अडकलंय काहीतरी तिथं.
तिथं अडकलं का काय? अरे त्या देवा, तिथं अडकलं.
दक्ष उभं बंद कर, बंद कर, बंद कर.
त्या बाजूला घाण पाणी वाकड झाले आहे ते.
हा
उन्हानं तडकलं का काय?
नाही नाही.
तुम्हाला तर माहिती आहे की आमच्याकडे पाण्याचा किती मोठा प्रॉब्लेम आहे. उन्हाळ्यामध्ये 7-7 दिवसानं नळाला पाणी येतं. मग काय, आज पावसाचं पाणी पडायला लागलं तर सगळ्यांना असं वाटायला लागलं की सोनं पडायला लागले. पटापट ते ड्रम आहे ना पन्हाळीखाली लावले तर, पण त्यात पण प्रॉब्लेम असा झाला की पन्हाळीवरनं पहिलाच पाऊस एवढ्या जोरात झाला की पन्हाळीवर झालेली वाकडी वाकडी झाली ती झाली आणि पहिला पाऊस असल्यामुळे सगळं पत्र्यावरचं धुवून खाली येत होतं आणि काळं काळं पाणी झालेलं. आणि हो, अजून एक दुसरी गोष्ट परत एकदा आठवण करून देते की मी हा व्हिडिओ लेट टाकला आहे, माहिती आहे ना तुम्हाला, जेव्हा पहिला पाऊस पडला, धो धो पावसाची सुरुवात झालेली ना, हा तेव्हाचा व्हिडिओ आहे.
घ्या पाय.
गेला आता आयुष्यपट ढगड गडतात आहे. ए गाढवा बाबा,
येऊ दे पाय. ए, सर, चांगल्या पाण्यात घाण पाण्यात काय पोरं रुपाला पण कळत नाही.
पाऊस पण गे, पाऊस गेला पाऊस.
घाण पाण्यात होते कसं?
पाय धु, पाय धु, पाय धु तुझं.
कशी डबरा येतं बघा.
कशाला भांडताय दक्ष?
ए, ते टिक्का खोरा इकडे ठेवा. कशा डबरा?
अरे काय डबऱ्याचं तुम्हाला म्हणलं असतं ना तुला. का ओरडतेस? कशाला पण
पण ते कशाला माती?
कशाला पण आता आता म्हणलं असतं तुला पत्र.
ह्यो असा आमच्यात कालवा असतो, कुणाचं कुणाला काय सुद्धा कळत नाही. पहिला पाऊस पडायला लागलेला त्यामुळे सगळी झालेली येडी. त्यात आईला आलेलं पन्हाळीचं टेन्शन, ते वर आम्ही सरळ करायला गेलेलो आईन मी. तोपर्यंत पोरांनी काय केलं माहिती आहे का, तिथं शेतात जाऊन खड्डा काढला. का तर म्हणे तिथं आम्ही विहीर तयार करणार आहे. आई लागले पोरनं वरडायला आणि ताईंचं म्हणणं होतं की पोर आहे मस्ती तर करणारच आहे, आपण आपलं एन्जॉयमेंट करत होतो, कोणी पण काही पण करू दे, आपण आपला खुश माणूस असतो. पटापट पोराने तिथं खड्डा बिड्डा खाणला. जर आता 5-7 मिनिटच पडला असेल, धोधो पाऊस पडला आणि परत बंद झाला. म्हणलं आता जातोय का काय पाऊस, एवढा भिजायचा मूड आलेला. मी पण कपडे वगैरे चेंज केलेले की भिजायचं होतं म्हणून.
नाचा बघू ती गदर जरा. स्वरूप नाच. स्वरूप वाईट हाल ना.
चिक्या नाचून दाखव की एवढं डान्स क्लास लावला, काहीतरी वाटतं का नाही तुला?
जरा जरा नाच जरा. ए जरा नाचा तिघा उड्या मारा.
नकळत जरासं ऊन पडलं आणि मला वाटलं पाऊस गेला असं म्हणून तो परत जे आभाळ भरून आलं, उन्हामध्येच पावसानं जी सुरुवात केली, मग काय पोरं जी बागडायला लागली, खुश झाली, कारण का त्यांना भिजायची परमिशन भेटली. पोरं गेली साईडला. माझ्या नंदुबाईला बघा ना, माझ्या नंदुबाईच्या अंगातला मोर नाही मोर मस्तपैकी लांडोर जागी झाली. आता आपण काय गाणं म्हणायचं, नाचरे मोरा, काय नाचरे मोरा आंब्याच्या बनात नाही, नाच ग लांडोर आंब्याच्या बनात असं म्हणायला लागणार आहे. जे माझ्या नंदुबाईने एन्जॉयमेंट सुरू केली ना, आई शपथ, आता म्हटलं पटकन नंदुबाईचा व्हिडिओ काढायचा ना, आपण पण मस्तपैकी भिजायला जायचं. अरे बाबा, नंदुबाई माझी एवढी व्हिडिओ काढायला होती ना, एवढी व्हिडिओ काढायला होती ना, नाकात नऊ येतं. असं वाटतं कधी कधी नंदुबाईला पण फेकून द्यावं आणि माझ्या मोबाईलला पण फेकून द्यावं.
येडं झालेस का? बघू दाख.
पहिला पाऊस पडल्यानंतर जी सगळी येडी झालेली की नाही, एखाद्या मेंटल हॉस्पिटलमध्ये भरती करावं लागलं असतं आम्हाला. असे आम्ही सगळी येडी झालेलं. माझ्या नंदुबाईच्या अंगातले पण लांडोर जागे झालेली ना माझ्या पण अंगातली. आयुष्यपत असलं भिजू वाटत होतं ना. आता नंदुबाईचे एवढे 1760 व्हिडिओ काढले म्हटलं ना, माझे पण काढावे लागतील ना. पण बघा नंदुबाईनं कॅमेरा गर्रकेनं फिरवला, मला डोक्यावर पाडलं. कुणाला सुद्धा व्हिडिओ सरळ काढता येत नाही. मी एवढे सगळ्यांचे भारी भारी व्हिडिओ काढते आणि मला चक्क चक्क अशा गोल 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 फिरवतात, सरळ मोबाईल पण पकडता येत नाही. जाऊ दे, ॲडजस्ट करून घ्या, फक्त माझे एन्जॉयमेंट तुम्ही बघा बघा.
कर ना फिर.
काय सांगू मंडळी, चांगला आम्ही चांगली हिरोईन सारखं पावसामध्ये नाचत होतो. मध्येच कुठलं ती म्हातारी ढगात कडकाडली, अहो वीज चमकली, ज्यांनी जी अशी धूम ठोकली ना सगळ्यांनी घरात.
चिके विहान वळ लवकर,
वाऱ्यानं उडून जाशील. जाऊ नको दक्ष.
दक्ष.
वीज येते.
अरे असलं वादळ सुटले. ए आत ये आता बस दक्ष.
अहो काय सांगू मंडळी तुम्हाला, चांगलं हिरोईन सारखा व्हिडिओ काढायचा होता स्लो मोशनमध्ये पावसात भिजलेला रोमॅन्टिक रोमॅन्टिक. ही आमची कार्टून पोरं एक व्हिडिओ काढत नव्हती, त्यात उभा आडवा पाऊस पडायला लागला, वीज चमकायला लागली, सगळं गेलं खड्ड्यात. कसा तरी पोरासनी मस्का लावून लावून कॅमेरा पकडायला लावला आणि आम्ही असं त्या फाल्गुनी फाटकच्या त्या गाण्यावरती दोघींनी एक नाही 5-7 वेळा कट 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 कर करून आम्ही एकदाचा आमचा एक व्हिडिओ झाला. ते पण एक तंगडं इकडं एक तंगडं इकडं. मला डान्स येत नव्हता, कसलं काय ठरवलं नव्हतं, नुसतं आम्ही कसं पण नाचत होतं. त्यात माझ्या नंदुबाईने एक नंबर डान्स केला. एक तर एवढं लाजू लाजू वाटत होतं, रस्त्यावरनं माणसं जात होती, समोर सासरे म्हणजे आमचे पप्पा उभा होते आणि लाजत लाजत जो डान्स केलाय ना, आणि तुम्ही त्या व्हिडिओला एवढं प्रेम दिले ना, thank you so much मंडळी. त्यात आमच्या नंदुबाईची डिमांड आली की माझ्या एकटीचा एक डान्स झालाच पाहिजे. माझे नंदुबाई म्हणजे मस्त मस्त मौला माणूस, म्हणजे स्वतःच्या धुंदीत जे खुश असतात ना तसलं बाईक आहे. काय एक नंबर पण नंदुबाईनं पण डान्स केलाय. ते ती Instagramला टाकलंय का नाही माहीत नाही, पण तुम्ही माझ्यासाठी बघून घ्या. तुम्हाला सांगतो एवढं लाजू वाटत होतं ना, बाजूलाच पप्पा होते.
काय करताय पप्पा? कुठं आलायस?
एकतर पहिला पाऊस होता आणि एवढा जोराचा पाऊस पडला, उभा आडवं सगळं वारं पाऊस आडवा तिडवा कसा पण पडत होता. आणि जे आमची समोर छोटी छोटी झाडं उगवलेली होती ना आंब्याची, ते एक आंब्याचं झाड आहे ना मुळासकट उपटलेलं होतं. ते पप्पा त्याला परत म्हणजे खड्डा खाणून त्याला काटी बिटी लावून असं सगळं त्याला उभा करत होते. मोगऱ्याचं झाडं, झेंडूची झाडं सगळी वाकडे तिकडे झालेले होते. पप्पांचं ते काम चालू होतं. पोरांना वडून वडून अक्षरशः आत आणलं आम्ही.
सगळ्यांनाच ठेवताय? सगळ्यांनाच ठेवताय का चहा?
एक पेला आहे तर कोणतरी एकाने घ्या, बाकीच्यांना ठेवलंय.
चला लवकर, ओंड मध्ये आलाय तो.
चहा ठेवली त्यांना. हा एक होता उद्या.
तो नको मला, द्या पोरांना.
तू एक जण कोणती घेतली?
मी तर कपडे बदलले कारण का माझा भाऊ मला न्यायला येणार होता, मी आजोळा चाललेली. पण माझ्या नंदुबाईंना अजून कपडे बदललेले नव्हते, त्यांची हाऊस अजून पूर्ण झालेली नव्हती, त्यांचं मन नव्हतं भरलेलं, त्यांना अजून एक व्हिडिओ काढायचा होता.
उद्या व्हिडिओ टाकणार माझे. ए, गप्प बस.
काय चालू आहे ना, मग काय करू?
चालूच ठेव, चालूच ठेव. असं पण रीलला टाकणारच आहे ना, है ना? बरोबर ना? चल चालूच आहे. अरे बरं झालं, टेन्शन गेलं. तसं नाही म्हणजे शोधलेलंच आहे. पप्पा बरं, पप्पांना दाखव. चालू आहे नाही करू का?
हे पप्पा
नाही, आता चालू करते मी. 3 2 1.
तिकडे दाखवू? कुठे दाखवू? तिकडं.
ए, पुढे नको जाऊ.
कशी वाटली तुम्हाला आमची हिरोईन नंदुबाई? <laughs> लय मज्जा बाबा, यांच्या सोबत आहे ना लय एन्जॉयमेंट होती बाबा. मला इकडं घाई लागलेली की माझा भाऊ तिथं पावसात अडकलाय, मला न्यायला येतोय, न्यायला यांच्या रीलची पडलेली होती. मी जास्त गाणं नाही ऐकू शकत कारण का माझ्या मोबाईलवर म्हणजे आपल्या चॅनलवर कॉपीराईट येईल म्हणून फक्त बिना गाण्याचंच तिचा डान्स ऐका आणि तुम्ही तुमच्या मनातल्या मनात गाणं बोला. मोरणी कुठलं काय, सावन में मोरणी बनके मैं नाचू, ते वालं गाणं होतं फाल्गुनी फाटकचं. आई शपथ, आम्ही चक्क 1-1.5 तास आहे ना नुसती रील बनवत होतो, नुसती हे गाणं नको, अशी स्टेप पाहिजे, तशी स्टेप पाहिजे, मला हेकंड पाहिजे, मला तिकडं पाहिजे. शेवटी एक रील झाली.
एंड झाला ना? चालूच आहे. ये इकडे, ये इकडे, ये. याच्यात दाखव, याच्यात.
माणसं 25-30 सेकंदाची रील बनवतात, तर चक्क 1 मिनिटाची रील बनवली आणि आपोआप कट झालं. तरी पण मला म्हणतात ते का बंद केलं, मला अजून डान्स करायचा होता. आता काय कपाळावर हात मारून घेऊ, ह्यांचं मनच भरत नव्हतं. शेवटी माझा भाऊ आला, किती वाजता, 6 वाजता का काहीतरी आला, तो पण चांगला पावसात अडकलेला. आणि आता मी चालले माझ्या आजोळला.
ताई.
मॅक्सीवर कधी दिसला नाही. हा कर कर टाटा. तो तो नाचतोय.
आता मी चाललेली होती आजोळा तोंडली, म्हणजे माझं गाव आहे आजोळा आहे ना तोंडली आहे, तिकडची यात्रा होती, त्या यात्रेला चाललेली होती म्हणून भाऊ न्यायला आलेला होता. आणि तो बरोबर ओंड उंडाळ्यामध्ये जोरदार पाऊस होता, त्या पावसामध्ये अडकलेला होता. आणि माझे मामा आणि अजून माझ्या घरातली फॅमिली म्हणजे माझे मावस मावस भाऊ वगैरे सगळे कराडमध्ये थांबलेले होते माझी वाट बघत. आता चला आपण मस्तपैकी आजोळा जाऊया. आतापर्यंत तुम्ही माझी सासरवाडीची मज्जा बघितली, आता ना उद्याच्या 2-4 व्हिडिओमध्ये तुम्ही माझ्या आजोळची मज्जा बघणार आहे. वातावरण असलं जबरदस्त झालेलं ना पाऊस पडल्यामुळं, पहिला पाऊस आणि सगळीकडं असा मातीचा सुगंध वा. आणि पहिला पाऊस हा गावाला बघायला भेटल्यावर काय यार सुखच वेगळं आहे. मस्त आमच्या गावचा वळणा वळणाचा रस्ता, एनपे वगैरे ओंड उंडाळ करत करत एन्जॉय करत आम्ही कराडला पोचलो आणि मस्तपैकी गरमागरम चहासुद्धा घरून पिऊन निघालेलो.
हा येणार आहे
येणार आहे का तुला माहित?
दर काय दाखव जरा पुन्हा.
एक तर 3 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंत नुसतं पावसात भिजलेलं होतं, डोकं ओललं होतं, काय न नुसते कपडे बदललेले आणि केस ओलली तशीच बांधलेली. गाडीत बसल्यानंतर असली थंडी वाजायला लागलेली ना. आणि ह्यो माझा मावस भाऊ आहे, मला न्यायला आलेला होता जसं तुम्हाला सांगितलं. आणि गंमत काय माहिती आहे का, एनपेच्या वरती पुढं गेलो आणि चक्क ऊन, म्हणजे फक्त आमच्या 2-3 वाड्यांपुरताच पाऊस पडलेला होता आणि तिकडं डायरेक्ट ऊन होतं, कडक ऊन.
बघ दक्ष, इथं पाऊसच नाही.
ओंड उंडाळं तो कुठं अडकलेला, तो एनपेत, हा म्हणजे येताना एनपेत का काहीतरी पावसात अडकलेला होता. ओंड उंडाळं नुसतं कोरडं पडलेलं होतं, कोरडं, पाऊसच नाही तिकडं. मी बघून शॉक झाली. आमच्याकडं पावसानं धुमाकूळ घातला, आमच्या अंगणातली झाडं सकट उपटून काढली आणि इकडं काय नाही, एक थेंब पडले, एक थेंब सुद्धा पाऊस नव्हता पडला. हे कसं शक्य आहे? वातावरणच असलं जबरदस्त झालेलं ना, एकतर मूड एवढा भारी होता पावसात भिजल्यामुळं, त्यात माहेरला म्हणजे आजोळा चालले म्हणल्यावर ना काय खुशी माझी 7व्या ढगात 8व्या ढगावरच होती. मग काय बाबा विचारूच नका, घरातले म्हणतील काय मग आजोळची माणसं भुसकटातनं उठून आलेत का, आलेस का काय, म्हणून म्हणलं जरा केस जरा गाडीतच सुकवली मस्तपैकी हवेनं, जी लिपस्टिक पर्समध्ये पडलेली होती ती लावली. आणि एका ताईचं कमेंट आलेला, नीलम तू टिकली नाही का लावत? अगं ताईडे मी टिकली लावती पण ती मोबाईलमध्ये दिसत नाही, मी काय करू, लाल कलरची टिकली चिमणी हागवले बघ कपाळावरती. अहो चालता चालता बोलता बोलता मेकअप करता करता कराडमध्ये पोचलो, कळालंच नाही. तिथं माझे मामा, अजून माझे मावस भाऊ, मामी वगैरे अशी ना 8-10 जणं होती, बाकीची दुसऱ्या गाडीमध्ये ना आम्ही 5-6 जणं, 4-5 जणं हे आमच्या गाडीमध्ये बसलेलं होतं. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये मस्तपैकी तुम्हाला माझ्या आजोळची जत्रा, आकाश पाळणे, मटण, देवीचं दर्शन सगळं काय दाखवणार आहे. उद्या अजून फुलटू राडा करायचं आहे बरं का मंडळी. अहो हे आहे आपली कृष्णा नदी, हा ते कराडमध्ये गेलेले ना कृष्णा नदी. तर मंडळी परत भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye, love you.
नाही घेत.
कर ना फिर.